महेश कमल थापा जो आहे, काय जो त्या कच्ची विसामध्ये जो विसर्जनसाठी जो टँक बनवण्यात आलेला आहे, त्या टँक मध्ये दुर्दैवी बॉल घेण्यासाठी तो महेश कमल परिहार थापा त्याचा जो मृत्यू झालेला आहे, त्याच्या परिवाराला 50 लाख रुपये आणि त्याच्या वडिलाला नोकरी ही देण्यात यावी. आणि महानगरपालिकेचे जो थूल अधिकारी आहे, त्या थूलनी काल एकही फोन उचलला नाही. मी मीटिंग मध्ये आहो म्हणे, काही रिस्पॉन्स दिला नाही. अगर तिथं लवकर आले होते तर जीव वाचू शकला असता. सुदैवाने त्या ठिकाणी 3 पोरं होते, 2 पोरं या ठिकाणी वाचलेले आहे. आणि आमची या ठिकाणी मागणी आहे आणि ह्या इथला जो अधिकारी आहे थूल, याला सस्पेंड करावं, कारण की ह्या थूल लोकांचे फोन उचलत नाही आणि दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आम्ही तो गड्डा कशासाठी केला, का केला, त्याचा काही या ठिकाणी उपयोग नाही आहे. त्या गड्ड्याला तिथं बुजवण्यात यावं. आणि आज ही या पहिली आणि आखरी घटना आहे, त्याच्यानंतर झाली त्या पाहिजे नाही असं पूर्ण प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. कोणाही गरीबाचा पोरगा असा काही लावारीस नाही, कोणी असा मरता कामा नये. आमची विनंती आहे महानगरपालिकेला की तुम्ही त्याचं काहीतरी करा, अन्यथा भारतीय जनता पार्टी आणि युवा मोर्चाचे कार्यकर्ते आपल्या स्टाईल आणि नागपूर शहराची जनता, पीडित परिवार त्यांना आपल्या स्टाईलने उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत या ठिकाणी महानगरपालिकेचे उपायुक्त या कोणी अधिकारी येत नाही, आमचं निवेदन घेत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आणि त्या पीडित परिवाराला आश्वस्त जोपर्यंत हे करत नाही की आम्ही यांना न्याय देणार नाही, तोपर्यंत एकही कार्यकर्ता आणि एकही इथला वस्तीतील नागरिक या ठिकाणी जाणार नाही.
घटनेत नेमकं
तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघा, सफाई करायला आले, त्यांना माहिती आहे पावसाचे दिवस आहे, सफाई करायला आले. आणि जून जुलै ऑगस्ट मध्ये नागपूर शहरात प्रचंड पाऊस पडतो, त्याच्यामुळे ते स्वच्छ करायला आले आणि त्याच्यात अर्धा भाग त्यांनी ओपन ठेवून दिला, अर्धा भाग त्यांनी ओपन ठेवून दिला. अगर तो भाग ओपन नसता राहिला तर पोरगा त्याच्यात गेला नसता. जेव्हा तुम्ही सगळं पॅक केलं तर पूर्ण पॅक करून ठेवायला पाहिजे होतं, पूर्ण पॅक करून ठेवायला पाहिजे. एक तर तुम्ही त्या ठिकाणी तो टँक बनवला, 2 दिवसाच्या विसर्जनाचे काम आहे, तुम्ही एवढा मोठा टँक बनवून ठेवला, एक तर टँक बनवून ठेवला, मग तुम्ही एक तर त्याच्यावर तुम्ही बरोबर त्याचं हे करायला पाहिजे, संरक्षण करायला पाहिजे. त्या ठिकाणी 24 तास गार्ड ठेवायला पाहिजे. त्या ठिकाणी सगळ्यांना माहित आहे की ते खेळाचं विसर्जनाचं कमी, त्या ठिकाणी खेळाचं मैदान तर जास्त आहे, पोरं या ठिकाणी खेळायला जास्त येतात आणि त्या ठिकाणी कोणीच नाही आहे. आणि तो ठेकेदारी त्याची जबाबदारी घ्यायला तयार नाही. आणि एकही मागणी आपल्या माध्यमातून 302चा गुन्हा त्या ठेकेदारावर करायला पाहिजे ज्यांनी हे केला आहे, आणि या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर करायला पाहिजे. जो थूल जो इथला अधिकारी आहे, एवढा वाह्यात अधिकारी आहे, त्या थूल फोन उचलत नाही. काल त्या कार्यकर्त्याने आमचे गोविंदा काटेकर अध्यक्षांनी फोन केला.
काल काय घडलं नेमकं तिथं ज्याच्यामुळे कदाचित जीव वाचू शकतो?
अगर त्या ठिकाणी गड्ड्यातलं पाणी यांनी पहिलेच काढून ठेवलं असतं आणि या त्या ठिकाणी झाकण पूर्ण लावून ठेवलं असतं, त्याच्यात तो पूर्ण पॅक करून ठेवलं असतं. जेव्हा अर्ध पॅक केलं, पूर्ण पॅक करायला हरकत काय, एक माणूस त्याच्यात जाऊ शकतो. अगर पूर्ण पॅक करून ठेवलं असतं तर पोरगा गेलाच नसता, बॉल गेलाच नसता. याच्यात लापरवाही कोणाची आहे? महानगरपालिकेची आहे. तिथं तुम्ही गार्ड ठेवता, तिथला गार्ड यायला तयार नाही, ऐकायला तयार नाही. आणि इथला थूल अधिकारी आहे, त्याला फोन केला, तो ऐकायला तयार नाही आहे. यांची मानसिकताच नाही आहे.